नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच एक हवामान अंदाज अपलोड केला आहे. त्यानुसार बघा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्या व्यतिरिक्त पाऊस कुठे आहे हे सुद्धा आपण बघू. आजची तारीख आहे सतरा चार दोन हजार चोवीस, दुपारच्या आत्ता चार वाजून अठ्ठावीस मिनटं झालेले आहे. आता स्क्रीनवर आपण जसं सांगितलं होतं आज की सांगली, कोल्हापूर, सातारा, काही भाग सिंधुदुर्गचा, सिंधुदुर्गचा अतिपूर्व भाग, त्यानंतर पुणे, अहमदनगर बोललो होतो. तर अहमदनगरमध्ये कुठे पाऊस सुरू झाला आहे का अजून सध्या तर माहीत नाही. ही अर्ध्या तासाची अर्ध्या तासाची डिफरन्स इमेज आहे. विशेष म्हणजे बघा, आपण नाशिकमध्ये बोललो नव्हतो पावसाचं, पण नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर, देवळाली, इगतपुरी, सिन्नर, कोपरगाव या भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपण विदर्भात वाशिम वगैरे ह्या बाजू सांगितल्या होत्या, वाशिम, अकोला, परंतु यवतमाळमध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता. आता जर का आपण आपण ॲनिमेशन पाहायला गेलो तर हवेची स्थिती बघा कशी आहे. म्हणजे हे ढगं पुढे वाटचाल कसे करणार, तर हे ढगं पुढे वाटचाल जे करणार पश्चिम उत्तर भागातून दक्षिण पूर्व भागाकडे ह्या ढगाची आपल्याला कल दिसत आहे. म्हणजे जसं की आता जो पुणेमध्ये जो पाऊस सध्याच्या परिस्थितीत सुरू आहे, तर बाष्प जर त्या ढगात राहिलंच तर ते ढगं कसे पुढे येणार? ते ढगं कोल्हा सोलापूरकडे, अहमदनगरच्या विसापूर, श्रीगोंदा, सिद्धटेक, कर्जत, जामखेडकडे अशा प्रकारचे ते ढगाची वाटचाल राहणार आहे. कारण या बघा स्क्रीनवर तुम्ही ह्या बाजूचे म्हणजे हवेचा आपण एक विषय सांगत आहोत की या बाजूला जी ढगनिर्मिती होत आहे सध्याच्या परिस्थितीत, त्या ढगं कसे चालतील तर ॲरोकडे बघा माऊसच्या या बाजूला देईल. म्हणजे सोलापूर बीडचा जो काही भाग आहे या भागाकडे, आष्टी पाटोदा अशा भागाकडे हे ढगं येणार. आणि सध्याच्या परिस्थितीत कोल्हापूर, सांगली या भागात जे मोठ्या प्रमाणात ढगं आपल्याला तयार झालेले जे दिसत आहे, हे ढगं कर्नाटकच्या काही भागाकडे याची वाटचाल या ढगाची राहणार आहे. ठीक आहे. आता बघा विदर्भात या ठिकाणी जे ढगं निर्माण निर्माण होत आहे अकोला, वाशिम, तर याची वाटचाल जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा, दिग्रस, पुसद या भागाकडे राहणार आहे. ठीक आहे. तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे. नेमकी तुमच्या तिथे काय कंडिशन आहे सध्याच्या परिस्थितीत मला सांगा. काही भागात जसं हिंगोली, परभणीच्या काही भागात पाऊस होण्याची शक्यता आपल्याला ह्या सॅटेलाईट इमेजनुसार सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे, हे जे आम्ही ॲनिमेशन तुम्ही पाहत आहे. त्यानंतर आपण जवळपास वीस तारखेचा एकवीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज दिला आहे. ठीक आहे. आणि याच्यात बघा, यात जर का आपण काही भाग जर का अहमदनगरचा संगमनेर, लोणी, राहुरी, टाकळी, घोकेश्वर या भागातही आपल्याला ढगाची निर्मिती दिसत आहे. विशेष म्हणजे पण आपण उल्लेख केला नव्हता तो म्हणजे नाशिक. तर नाशिकमध्ये सिन्नर, संगमनेर जो आपण भाग बोललो म्हणजे अहमदनगरचा संगमनेर, देवळाली, त्रि त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागातही थोडाफार आपल्याला हे बघा, इथे ढग जे दिसत आहे ते असं वाटते की तिथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिकमधून सुद्धा कळवा. फक्त बघा, जेव्हा आपण पोस्ट म्हणजे पुढच्या म्हणजे भाकिताबद्दल जेव्हा बोलत असतो, जेव्हा आपण अंदाज देत असतो, तर त्यावेळेस अशा काही गोष्टी मिस होतात की नाशिकमध्ये कोण आपल्याला सॅटेलाईट इमेजनुसार नाशिकमध्ये पाऊस दिसत नव्हता त्यावेळेस, परंतु आत्ता जे घटना आपण पाहत आहे इथे नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. ठीक आहे, तिथून सुद्धा मला रिप्लाय करा. हे याला म्हणतात नाव कास्टिंग. ठीक आहे, म्हणजे मी जे उल्लेख करत असतो व्हिडिओमध्ये की नावकास्ट आपण देत असतो कशावर, व्हॉट्सॲप चॅनलवर. आता वेळ होता म्हणून व्हिडिओ बनवला, लांब चर्चा आपण करत आहोत, परंतु एक लाईनमध्ये लिहून मी किंवा एका फोटो क्लिक करून अशा प्रकारचे मी हवामान अंदाज याच्यावरती देत असतो आपल्या व्हॉट्सॲप चॅनलवर. Agri Power नावाचं व्हॉ व्हॉट्सॲप चॅनल आहे. पहिल्याच कमेंटमध्ये फेसबुकमध्ये पहिल्याच कमेंटमध्ये मी त्याची लिंक टाकेल. ठीक आहे, आणि यूट्यूबलासुद्धा कमेंटमध्ये पहिल्याच कमेंटमध्ये मी त्याची डिस्क्रिप्शनलासुद्धा टाकेल आणि एक कमेंटसुद्धा करून देईल. तर तुम्ही व्हॉट्सॲप चॅनललासुद्धा तुम आपल्या जॉईन करा. काही प्रश्न असतील तर कळवा. ठीक आहे, काही भागाचे नावं घ्यायचे राहिले बारीक बारीक ठिकाणी काही ठिकाणी, आणि ह्या स्प्रेड थोडाफार वाढताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. आता अर्ध्या तासानंतर जी इमेज येणार तर त्यात आपल्याला काही ठिकाणी स्प्रेड वाढताना दिसेल, कारण आत्ता फक्त साडेचार वाजलेले आहे. ह्या असतात प्री मान्सून ॲक्टिव्हिटी तीनच्या पुढे ज्या घडतात त्या. ठीक आहे, धन्यवाद.